तुमच्या इथं
आले आमच्या वाड्याला.
आणि काय मागितलं?
तिनं वाड्या आल्या वचन मागितलं बर का.
वचन घेतलं आणि गेंदन फुल मागितलं.
गेंदन फुलाची मागणी केली त्यावेळेला देवा.
म्हणून करता कृष्ण देव म्हणतात, धर्मराज, गेंदन फुल म्हणलं तर कुठं हिरी बारवापशी नाही, नदी तीरापशी नाही, कुठं फुलबागेत नाही, कुठं देखील मिळणार नाही.
देवा. हा. तळ्याला नाही, वाड्याला नाही, मग हे गेंदन फुल मिळेल तर कुठं देवा?
गेंदन फुलं आणायचं म्हणलं तर गेंदन फुल कुठं आहे बरं?
कुठे?
या त्याच्या ह्या नगरीला,
स्त्रीला शेषाच्या नगरीला, शेषाच्या या नगरीला, शेषाच्या या नगरीला.
गेंदन फुल मिळालं, गेंदन फुल मिळालं, गेंदन फुल मिळालं, गेंदन फुल मिळालं. धर्मराज, गेंदन फुल जर आणायचं म्हणलं तर पाताळात जावं लागेल आणि शेषाच्या तिथं गेंदन फुल मिळणार आहे.
आ शेषाच्या नगरीला. असं
जाण्याची तयारी कुणाची आहे?
असं म्हणल्याबरोबर अर्जुन वीराने काय केलं दादा?
म्हणून करता अर्जुनाकडे बघितलं.
आहा आ
अर्जुन म्हणतोय, देवा तुमची साथ जर माझ्या मागं असेल तर मी जायची तयारी आहे बर का.
तर मी जायला तयार आहे बर का. आहा काय केलं?
म्हणून करता चला जाऊ लवकर.
आहा
म्हणून धर्मराजाचं दर्शन घेतलं, कृष्णदेवाचं दर्शन घेतलं अर्जुनानं, आई बाबाचं दर्शन घेतलं आणि अर्जुन आणि कृष्णदेव एवढं निघून
ऐका बर दादा,
अर्जुना.
दादा ऐका बर दादा.
तर बाबा रे, अनुसया मारुती पुजारी कैलासवासी झालेले आहेत बरं का दादा.
आ बर. आहा
आणि तसेच म्हणलं तर मारुती नरसोबा पुजारी बरं का, हे सुद्धा कैलासवासी झाले आहेत बरं का.
आहा
अशा राजा राणीच्या जोडीला दादा त्यांच्या लेकीनं म्हणलं तर बाबा.
अशा राजा राणीच्या जोडीवर दादा, त्यांच्या लेकीने दादा आपला बी काही तर धर्म म्हणून एक 21 रुपयाचा धर्म केला दादा.
हा. हो. असे.
मारुती पुजारी आणि अनुसया पुजारी बर का दादा कैलासवासी झालेले आहे बर का.
हो.
तर बाबा रे, कैलासवासी झाल्या त्या, देवाकडे गेल्या त्या. कैलासवासी झाल्या त्या, देवाकडे गेल्या त्या. मोठे गेल्या निघाना, कीर्ती मागं राहिल्या. मोठे गेले निघाना, कीर्ती मागं राहिल्या. त्याच्या बघा लेकेना, त्याच्या बघा लेकेना. माझा धर्म मानाना, माझा धर्म मानाना. 21 रुपये देवाला, 21 रुपये देवाला. दान धर्म केल्याला, नाही वाया जाणार. नाही वाया जाणार, देवाचा देवणार. सुंबरान मांडाला, लांबोटी या गावाला. का रे गड्या?
आहा.
पण त्या टायमाला दादा अर्जुना वीराने धर्मराजा श्रीकृष्ण देव बर का दादा.
हो हो. होय.
शीतल कारंडे लांबोटी गावची राहणार दादा.
असे.
अशा सध्याला माऊलीने दादा आपला बी धर्म म्हणून एक 10 रुपयाची देणगी दिली दादा.
आहा. अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद कसा द्यायचा सांगू तुम्हाला.
सांगा बरं दादा.
चला जावं या पंढर.
पांडुरंगाच्या दर्शनाला, पांडुरंग.
चंद्रभागेचे आंघोळा, चंद्रभागेचे आंघोळा. साधू झाल्या रामळा, साधू झाल्या.
साधू झाल्या निरामळा, साधू झाल्या निरामळा. हो.
का रे गड्या, हे गड्या, अरे कुठं आला आपण?
आहा. हो. ए गड्या, अरे याला पंढरपूर म्हणते ते पंढरपूर.
हा पंढरपूर.
होय.
अरे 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 अरे, लय बघायसारखं आहे बरं का इथं.
अरे बाबा, लय बघण्यासारखं आहे पंढरपूर तीर्थक्षेत्र.
खरंच बघण्यासारखं आहे बरं का.
हा, खरंच बघण्यासारखं आहे.
हा हा,
हा, ए गड्या, अरे तू कधी आला होता का नव्हता पंढरपूरला?
अरे माझा आजा गाव आला आणि मी कुठला येतोय?
हे मग तुला इथली काय माहिती नाही म्हणायचं.
हा ए अरे मोठीच्या मोठी थडगी कशाची आहे ती रे?
मग काय? हो. ए शाना बोलला आणि दरवाजा पाडला.
हा काय झालं
अरे बाबा तडगी नव्हती, त्याला पुंडलिकाची देवळ रावळ म्हणते ती बर का.
मग? शिखर.
शिखर शिखर म्हणते ती बर का.
अरे अरे खरंच बघायसारखं आहे बरं का.
अरे तुझा आजच का आला नसता तर तुला काय माहित आहे देवळ रावळ?
ए गड्या, मागे सरक, मागे सरक, मड आलं मड.
हा, काय झाले? ए अरे बाबा, ती मड नव, त्याला म्हणते ती दिंडी बर का.
हो आ मग दिंडी.
होय.
अरे अरे एवढी मोठी,
हा, एवढी मोठी रांग, इकडून एक रांग आहे, इकडून एक रांग आहे.
इकडून एक रांग आहे, इकडून एक रांग आहे दादा.
होय.
पण त्या मधल्या बाबाच्या गळ्यात काय रे बकऱ्याच्या मुंडक्यावनी?
बकऱ्याच्या मुंडक्यावने.
काय झालं?
अरे सदा ना कदा तुम्हाला सारखं मटणाचं यार.
काय झालं काय
अरे बाबा, ती बकऱ्याचं मुंडकं नव, त्याला विना म्हणते ती विना.
मग? इना लांबुटी गावात पडतोय तुमचा चांगलाच पिना.
हा, आपल्या अंकलचं लगीन आहे, पडू द्या पिना.
असा आहे का?
हा हा हा.
तर बाबा रे, अरे सगळं खरं, पण ती रडाय का लागली ती?
हे बाबा, अरे ती रडत नाही ते, त्याला राग म्हणते ते राग.
हा मग राग म्हशी रे
आगंब आगंब अभंग अभंग.
अभंग अभंग म्हणते ती का?
होय.
अरे ए, तुला येतोय का अभंग?
हा मला होय.
हा
अरे मला येते पण चालू जमान्यातलं येत नाही.
मग ए एवढा जुना तो अभंग म्हणायला री झोपतेरी लागा.
72च्या काळातला अभंग येते मला. तुला येतोय का एखादा नवीन अभंग?
नवीन?
मग
अरे नवीन काय बी सांग आपल्याला.
आता लगे म्हणून धावतो का उद्या सकाळी?
नाही उद्याच्या संध्याकाळी हळदीला नवरदेव जातानाच म्हणतो की.
असं आहे काय?
हा म्हणू का?
दाबर म्हणून बाबा. होय.
तर बाबा रे, रूप पाहता लोचना, पाहता लोचना, चला दारो
आ
हा, जावा तिकडं.
चला.
ए डोल्या, तुझं पाय कुठं आहे बघू दे मला.
ए बाबा, ती म्हणणार तिकडं आहे.
अरे बाबा, असला कुठं अभंग असतो का काय?
अरे काय झालं काय?
अरे बाबा, रूप पाहता लोचनी आणि चला दारूच्या दुकाने.
बर. ए.
अरे लांबोटी गावातले सगळे माणसं खेटरानं आणते रे आपल्याला.
ए गड्या, तू का ना माझ्या सगळ्या अभंगाचा इस्कूल करून टाकायला लागलाय.
हा? म्हणजे?
अरे ह्याच्या पुढलं का ना लय गोड ऐकण्यासारखा आहे.
म्हणजे ह्याच्या पुढचं लय ऐकण्यासारखं आहे.
मग?
आता लगे म्हणून दाखवतो का?
नाही, सकाळपारी म्हणतो एकटा.
दावर म्हणून बाबा.
तर बाबा रे भवत सुकृताचे अवतार्या.
ए बाबा, तुझं पाय कुठं आहे ते बघू दे मला.
आ? काय झालं काय?
अरे बाबा, असला कुठं अभंग असतो का?
अरे काय झालं?
बहुत सुकृताची जोडी आणि नऊ सागर टाका थोडी.
आहा. बघ.
अरे बाबा, हे नऊ सागरामुळे तर माणसं मरायला लागले ती.
कसं काय?
हा?
कसं?
तुला काय माहित नाही का?
आता मला काय माहिती आता?
अरे परवाचीच बातमी आहे.
बर.
सहज आपला मी कामाला आलतो मोहोळला.
तू?
मग?
बर.
एसटी स्टँडवर बसलो.
हा.
आल्या आल्या मिस्त्रीची वाट बघत.
तू? बरोबर आहे की.
तिथं चार पाच माणसं पेपर वाचत बसली होती.
सकाळचा?
सकाळचा.
बर.
पुण्यनगरी नावाचा पेपर होता बाबा.
बर.
आणि पेपरामध्ये बातमी काय छापलेली होती?
काय छापली होती दादा?
सोलापुराकडं रिक्षा आली बर का दादा.
बर.
आणि पुण्याकडं लेलंड गाडी आली बर का.
बरोबर आहे बरं का.
आणि दोघाची जी समोरासमोर धडक झाली, ती रिक्षातली 55 माणसं सडकाच्या खाली चिंगरून गेली.
होय. येड्या जातीच्या.
हा?
अरे रिक्षात बसते ती तीन माणसं.
हा.
आणि 55 माणसं चिंगरून कशी मेली रे?
छे, छे, छे. अरे दादा, तुम्ही अर्थाचा अनर्थ करताय.
आ? कस काय?
अरे बाबा, रिक्षात 55 माणसं बसते रे का?
मग?
अरे वराडाची ट्रक होती बर का.
बरोबर आहे.
पुण्यावरनं सोलापूरला निघाली होती बर का.
होय, होय.
आणि सोलापूरवरनं रिक्षा पॅसेंजर तीन माणसं घेऊन पुण्याकडे निघाली होती बर का.
होय.
दोघांची समोरासमोर धडक झाली.
बरोबर आहे.
आणि धडक झाल्यावर त्या ट्रकातली माणसं खड्ड्यात चिंगरून मेली.
सडकाच्या खाली.
सडकाच्या खाली चिंगरून अरे बाबा, म्हणजे ऍक्सिडेंट झाल्यावर मेली.
सडक उकरून मेली असतील. असं आहे का?
हा, याला अभंग म्हणत नाही ती बरं का.
तर बाबा रे, याला बाया भंग म्हणते ती दादा.
अभंग कसा असतो दादा?
तुकाराम महाराजाने गायल्याला,
गोऱ्या कुंभारानं गायल्याला,
संत ज्ञानेश्वराने गायल्याला, तुकाराम महाराजाचा अभंग सांगू दादा तुम्हाला.
सावता माळ्याने गायल्याला. नको नको
मानावा गुंतो माया जाये, नको नको मानावा गुंतो माया जाये, नको नको मानावा गुंतो माया जाये. काळाला जवळे कसे भया, काळाला जवळे कसे भया, काळाला जवळे कसे भया, काळाला जवळे कसे भया. काळाची या ओरे पडले या घेता, काळाची या ओरे पडले या घेवा. सोडविना देवा माये बापा, सोडविना देवा माये बापा, सोडविना देवा माये बापा, सोडविना देवा माये बापा, सोडविना बंधव पाटाची बयेना, सोडविना बंधव पाटाची बयेना. निर्वाणीचा एक पांडुरंगा, निर्वाणीचा एक पांडुरंगा, निर्वाणीचा एक पांडुरंगा, निर्वाणीचा एक पांडुरंगा.
का रे गड्या, ह्या जीवाची सोडवण करायची असेल तर काय करावं लागेल दादा?
आहा, काय करावं लागल?
सोडविना बंधू सोडविना पाटची बहीण, निर्वाणीचा एक पांडुरंग.
बरोबर आहे. होय.
तर दादा रे, जीवाची सोडवण जर करायचं असेल तर काय करावं लागेल सांगू तुम्हाला.
हा, सांगा बर.
राम नाम जपावा,
राम नाम जपावा, राम नाम जपावा, राम नाम जपावा, राम नाम जपावा, राम नाम जपावा, राम नाम जपावा, राम नाम जपावा. तुळशी पाणी घालावा, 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 तुळशी पाणी घालावा.
यावा पित्याचा दर्शन घ्यावा. माता यावा पित्याचा दर्शन घ्यावा. आपल्या आपल्या मायेतून बघाया. सोडवा ना जीवाला, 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 सोडवा ना जीवाला.
ए गड्या.
आ.
अरे बा.